शिरपूर शहरात चोरट्यांचा धुमाकूळ,तीन ठिकाणी भर दिवसा केली घरफोडी, लाखोंचा मुद्देमाल केला लंपास. अज्ञात चोरट्यांनी केसरनगर, ओम अपार्टमेंट आणि मांडळ शिवारात केली घरफोडी. शिरपूर शहर आणि मांडळ शिवारात अज्ञात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून भर दिवसात तीन घरात घरफोडी केल्याचे समोर आले आहे. या घरफोडीच्या घटना 21 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजच्या सुमारास घडल्या आहेत. या घरफोडीत अज्ञात चोरट्यांनी लाखोंचा मुद्देमाल लंपास केला आहे. शहर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार करवंद नाका परिसरात असलेल्या केसरनगरमध्ये महेंद्र नारायण पाटील यांच्या घरातील तिसऱ्या मजल्यावर उवे येथे राहणारे भाडेकरू ज्ञानेश्वर बारकू कोळी यांच्या घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी घरातील 17 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 27,000 रुपये रोख रक्कम लंपास केली. तर वाघाडी चौफुलीजवळ विठ्ठल लॉन्सच्या बाजूला असलेल्या ओम अपार्टमेंटमध्ये महेश सुहास पाटील यांच्या घरातून 7,000 रुपये रोकड व 8 भार चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. तर मांडळ शिवारातील वॉटर पार्कजवळ दुर्गा आर्केडमधील रहिवासी मनोज अमृत शिंदे यांच्या घरातून देखील अज्ञात चोरट्यांनी 9,000 रुपये रोख, 2 बंद मोबाईल, 40 ग्राम वजनाचे 4 ते 5 चांदीचे शिक्के लंपास करतानाच शिंदे यांचे आधार, पॅन, बँकेचे ATM card देखील चोरून नेले आहेत. या तिन्ही ठिकाणाहून अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. याबाबत रात्री 8 वाजच्या सुमारास घरमालकांनी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना प्रत्यक्ष भेटून सविस्तर माहिती दिली. आधी चोरटे रात्रीचा अंधार पाहून घरफोडी करीत होते, मात्र आता भर दुपारी घरफोडी करून चोरटे पोलिसांसमोर आव्हान उभे करीत तर नाही ना, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.